घडलेले आहेत. त्यापैकी एक महदंबेचे ढवळे अशी ही महदंबेच्या ढवळ्याचं एक ग्रंथ आहे, पोथी आहे आणि ज्यामध्ये महदंबेनं गायलेले ढवळे आहेत की श्रीप्रभू महाराजांना मंडवळ्या बांधल्यानंतर श्रीप्रभू महाराजांनी त्या मंडवळ्या अशा हलवल्या आणि श्रीप्रभू महाराज महदंबेला म्हणतात, अहो मेली जाय गाय गाय म्हणे. त्यावेळी महदंबा म्हणते मी काय गाऊ? त्यावेळी श्रीप्रभू महाराज म्हणतात की तुरिया थाट गाय म्हणे, रुक्मिणी स्वयंवर गाय म्हणे. तर ती म्हणते कशा प्रकाराने गावं? त्यावेळी श्री प्रभू महाराजांनी तिला सांगितलं की श्री सर्वेश्वराचे श्री धरुणी या चरण या प्रकारानं गाय. आणि त्यानंतर महदंबेला स्फूर्ती झाली आणि महदंबेने ढवळे हा प्रकार गायलेला आहे. आणि महदंबेच्या ढवळ्यामध्ये एक पूर्वार्ध आणि उत्तरार्ध अशा प्रकारे दोन प्रकार आहेत. त्याच्यामध्ये त्र्याऐंशी ढवळे जे आहेत, ब्याऐंशी ते त्र्याऐंशी ढवळे हे पूर्वार्धामध्ये आहेत आणि चौसष्ट ढवळे हे उत्तरार्धामध्ये आहेत. आणि श्रीप्रभू महाराजांच्या पुढं महदंबेनं अत्यंत भावपूर्वक गावातील सर्व महाजन यांनी मंडप टाकलेला आहे, रांगोळ्या घातलेल्या आहे, श्रीप्रभूंना उत्तम रीतीने सजवलेलं आहे, सोनेचा खुटा नेसवलेला आहे, मोत्याचा टिळा लावलेला आहे, श्रीप्रभूंच्या गळ्यात पुष्पांची माळा आहे, माथ्याला उत्तम सुगंधी अशा पुष्पांची मंडवळी बांधलेली आहे, फुलांची मंडवळी बांधलेली आहे. आणि अशी ही श्रीप्रभू महाराजांच्या या ठिकाणी असलेली हे महदंबेनं गायलेले ढवळे उत्तम रीतीनं या ठिकाणी रिद्धपूरच्या राजमठामध्ये जे बोल्याचं स्थान आहे खोलेश्वराच्या जवळ या ठिकाणी श्रीप्रभूंच्या समोर महदंबेने ढवळे गायलेले आहेत. त्यातला एक ढवळा आपण पाहत आहोत. तो ढवळा अशा प्रकारचा आहे. श्री सर्वेश्वरांचे शिरी धरुनी आचरण, मग धवळे गाईन गोविंदू राणा, जेने रुक्मिणी हरी अली तेने पवाडे केले अद्भुत, पाविजे परम गती भक्ती ऐकता कृष्ण चरित. जय जय श्री प्रभू गोविंद, जय जय श्री प्रभू गोविंद. अशा रीतीने महदंबेने अत्यंत उत्तम सुंदर आवाजामध्ये श्रीप्रभूंच्या समोर महदंबेने ढवळे गायले आणि श्रीप्रभूंनी श्रवण केले आणि श्रीप्रभू अत्यंत तोषले असा पूर्वार्ध श्रीप्रभूंनी श्रवण केला. आणि त्यानंतर श्रीप्रभू महाराजांच्या उत्तर काळामध्ये महदंबेच्या समोर माहीम भट्टा आणि लक्ष्मण भट्टाने आग्रह केला आणि मग माहीम भट्टा आणि लक्ष्मण भट्टांनी महदंबेला ढवळे रचण्यासाठी सांगितले. त्यावेळी उत्तरार्ध भाग रचला गेला. अशा रीतीने श्रीप्रभूंचे अत्यंत सुंदर मधुर असं महदंबेचे ढवळे गीत आहे. खरोखर अत्यंत मधुर गीत श्रीप्रभूंनी श्रवण करून श्रीप्रभू अत्यंत तोषले. अशा प्रकारच्या या मंगल गीताला आणि शास्त्राला श्रीप्रभूंच्या लीळेंना खूप खूप दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय.